नमस्कार, आपण पाहत आहात N26 News Rahuri. अहिल्यानगरमधील कर्जत तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. कर्जतमधील शिंदा येथे एका तरुणाने आपल्याच सख्ख्या मामाचा निर्घृण खून केल्याचे उघड झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अवघ्या 15 दिवसांत या गुन्ह्याची उकल करून आरोपीला गजाआड केले आहे. मयत हनुमंत गोरख घालमे, वय 35 वर्षे, भाळावस्ती, शिंदा, कर्जत, अहिल्यानगर हे दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आपल्या राहत्या घरी झोपलेले असताना पहाटे 6 वाजेच्या सुमारास अज्ञात आरोपीने त्यांच्या डोक्यात टणक हत्याराने मारून त्यांची हत्या केली होती. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1) प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेची 2 पथके स्थापन करण्यात आली होती. पोलीस पथकाने सलग 15 दिवस तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांमार्फत माहिती गोळा केली. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की मयत हनुमंत घालमे हे त्यांच्या भाच्याकडे वारंवार पैशांची मागणी करत होते. यावरून पोलिसांनी संशयित आरोपी तेजस रामदास अनभुले, वय 21 वर्ष, कर्जत, जी. अहिल्यानगर याला ताब्यात घेतले. त्याची सखोल चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. मयत मामा हनुमंत घालमे यांच्यावर कर्ज असल्याने ते वारंवार पैशांची मागणी करत होते. तेजस आणि त्याच्या आईवडिलांनी यापूर्वी मामाला वेळोवेळी पैसे दिले होते. मात्र पुन्हा मामाने 10 लाख रुपयांची मागणी केली आणि पैसे न दिल्यास तेजस व त्याच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली. याच कारणावरून तेजसने रागाच्या भरात मामाच्या डोक्यात टणक वस्तूने मारून त्यांचा खून केला. पोलीस पथकाची कामगिरी. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोपनी समीर अभंग आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. यामध्ये पोलीस अंमलदार उदय घोडके, दीपक घाटकर, लक्ष्मण खोकले, भीमराज खरसे यांच्यासह महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री बिटे व ज्योती शिंदे यांचा समावेश होता. आरोपीला पुढील तपासासाठी कर्जत पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा N26 News Rahuri.